नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या प्रेमाच्या रसोई चॅनलवर. सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. शेव करायची, मसाला शेव. त्यासाठी मी एक किलो सम्राटचं बेसन पीठ घेतलं आहे, दहा बारा मिऱ्या, अर्धी वाटी ओवा, अर्धी वाटी लसूण, थोडंसं हे पापडखार घेतलं आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा हिंग, दोन चमचे जिरं आणि अर्धी वाटी मिरची पावडर. एवढं साहित्य लागतंय. चाळणीने चाळून घेऊ. आता आपण चाळून पातेल्यात काढून घेतलं. आता आपण त्यासाठी लागणारा लसूण, जिरं आणि ओवा बारीक करून पाणी घालून वाटायचं.
थांबा, हां.
त्यामध्ये मिऱ्या पण टाकायच्या दहा बारा. लसूण मिरी वाटली ती आपण आता गाळून घेऊ. सो थोडं थोडं पाणी करून गाळून घ्यायचं. आपल्याला ते पाणी टाकायचं आहे, हा चोथा त्यामध्ये नाही टाकायचं. हे बघा, हे आपण लसूण, ओवा, जिरं वाटलेला तो चोथा उरतो, मिरी पण आहे त्याच्यात, चोथा उरतो, तो आपण थालीपीठाला तुम्ही वापरू शकता. आणि हे हे त्याचं पाणी काढलेलं आहे. आता आपण मिरची पावडर टाकू, थोडासा हा पापड खार आहे, अर्धा चमचा पापड खार आणि चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हिंग. एक किलो आपल्याला एक किलोला एक किलोची शेव करायची. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये आपण हे लसूण, ओवा, जिरं वाटलंय ते पाणी मिसळू.
हळद नाही टाकायची, आम्ही नाही टाकत हळद. हळदीने ना काळा कलर येतो. जसं लागेल तसं पाणी थोडं थोडं करून गुठळ्या मोडून घ्यायच्या, जास्त पाणी एकदम टाकायचं नाही. हे बघा, आपल्याला शेव करण्यासाठी असं पीठ पाहिजे, लई पातळ पण नाही घट्ट पण नाही, असं पाहिजे. आता आपण सोऱ्याला तेल लावू आणि त्यामध्ये पीठ भरू. तेलाला चांगला ताव आला का गरम, मी कढई गरम करायला ठेवली होती तेलाची, तेला तेल तापलेलं आहे, चांगला ताव आलेला आहे. आता थोडंसं आपण गॅस फास्ट करून शेव काढू. सोऱ्या ठेवताना परत असा मागं फिरवायचा, म्हणजे ते पीठ जळत नाही. तेलाला चांगला ताव आला ना, मध्यम करायचा गॅस. आणि हे बघा, ही आपली शेव तयार झाली. आता तुम्हाला मी अजून एक काढून दाखवते. असं परत फास्ट करायचं थोडं, पाच एक मिनिट. परत शेव काढून घ्यायची, परत सोऱ्या उलटा फिरवायचा आणि ताटामध्ये ठेवायचा. परत गॅस मध्यम करायचा.
एक किलो चण्याची पिठाची शेव तयार झाली. मसाला शेव खूप छान झाली. हे बघा, कुरकुरीत झाली. हे बघा, खाऊन बघा, छान झाली. तुम्ही जर कोणत्या गावातून, शहरातून ही रेसिपी पाहत असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.